नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना shlok dadus चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आता 30 तारखेला म्हणजेच की वार आहे शनिवार आणि मग आजच्या दिवशी आहे शनी अमावस्या. तर मग शनी अमावस्या असल्यामुळे आणि अमावस्या असल्यामुळे आपण पौर्णिमा अमावस्या आल्यानंतर बरेच सेवा उपाय करतो, ज्या की आपल्याला इतर वेळी करणं शक्य नाही झाल्यावर त्यावेळेस मग आपण अमावस्येच्या दिवशी उपाय करतो. तर आजच्या दिवशी आपल्याला असा उपाय करायचा आहे की आपल्या घराला जर पितृदोष असेल तर मग त्यासाठी कोणते उपाय करायचे आहेत ज्यामुळे आपल्या घरातील इडापिडा, नजरबाधा असेल, एखादी व्यक्ती सतत आजारी असेल तर त्यासाठी मग आपल्याला दही भाताचा उपाय करायचा आहे, म्हणजेच की आपल्या घरातील पितृदोष नष्ट होईल. तर तो उपाय कसा करायचा आहे ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर हा उपाय करत असताना तुम्ही संध्याकाळीच उपाय करायचा आहे, म्हणजे 30 तारखेला तुम्ही संध्याकाळीच करायचा आहे. जर तुम्हाला 30 तारखेला नाही जमलं तर मग तुम्ही 1 तारखेला तुम्ही हा उपाय करू शकता, पण संध्याकाळीच हा उपाय करायचा आहे. तर मग काय करायचं आहे, ज्यावेळेस आपल्याला पितृदोषाचा त्रास असेल तर त्यावेळेस मग आपल्या घरात कोणकोणत्या गोष्टी घडतात. आपण एखादा व्यवसाय चालू केला आहे त्यात प्रगती होत नाही, किंवा मग आपण एखादं नवीन काम हाती घेतलं आहे पण खूप कष्ट करतोय पण पाहिजे तसं यश आपल्याला त्या कामामध्ये मिळत नाही, त्यावेळेस पण आपल्याला पितृदोष असू शकतो. तर मग यासाठी मग आपल्याला उपाय करायचे आहेत, सेवा करायची आहेत आपल्या पितरांच्या. अमावस्येच्या दिवशी आपण ज्या पण काही सेवा करतो पितरांसाठी, उपाय करतो, त्याचं फळ म्हणजेच की पितृदोष आपल्याला दूर होण्यास मदत होते. तर मग काय करायचं आहे की आपण विवाह जुळत नसतील मुला मुलींचे म्हणा, तर त्यावेळेस पण आपल्या घरातील पितृदोष असू शकतो. यामुळे पण आपण आजच्या दिवशी उपाय वगैरे केले तर पितृदोष दूर होण्यास मदत होऊ शकते. तर मग आज काय करायचं आहे आपल्याला की दिवसभर म्हणजेच की घरामध्ये सकाळी सकाळी उठल्यानंतर सगळीकडे गोमूत्र शिंपडायचं आहे. यामुळे काय होतं की घरातील नकारात्मकता निघून जाण्यास मदत होते. जर तुमच्याकडे गोमूत्र नसेल तर तुम्ही पाण्यामध्ये थोडंसं चिमूटभर हळद आणि गंगाजल टाकून पण ते पाणी पण तुम्ही घरात शिंपडू शकता आणि घराच्या बाहेर पण ते पाणी शिंपडू शकता. यामुळे काय होतं की नकारात्मकता निघून जाते. आणि मग आजच्या दिवशी आपल्याला आंब्यांच्या पानांचं तोरण लावायचं आहे. तर आंब्याच्या पानांमध्ये नकारात्मकता शोषून घेण्याचं काम करते आणि माता लक्ष्मीला प्रिय असते. त्यामुळं मग आजच्या दिवशी आंब्यांच्या पानांचा तोरण जर नाही जमलं तर मग आंब्यांच्या पानाचा ढाळा तरी आवर्जून दरवाजाला लावायचा आहे. यामुळे मग नकारात्मकता निघून जाते. तर मग हा जो उपाय आहे तर हा उपाय कधी करायचा आहे, तर हा उपाय संध्याकाळी आपल्याला करायचा आहे. मग ज्यावेळेस तुम्ही हा उपाय करणार आहात त्यावेळेस तुम्ही घरातल्यांना सांगूनच हा उपाय करा. लहान मुलं वगैरे असतात किंवा घरातील इतर माणसं पण असतात, त्यामुळे सांगून सगळ्यांना हा उपाय करायचा आहे. कारण मग काय करायचं आहे आपल्याला, एक वाटीभर आपल्याला भात शिजवायचा आहे आणि मग त्यानंतर तो भात आपल्याला शिळा न घेता वेगळा भात शिजवायचा आहे किंवा अगोदर जर थोडासा भात राहिला असेल घरातला तर तो भात न घेता नवीन भात आपल्याला थोडासा शिजवायचा आहे. आणि मग हा भात आपल्याला एखाद्या पत्रवाळीवर किंवा द्रोणावरती ठेवायचा आहे थोडासा थंड झाल्यानंतर. आणि त्यावरती मग आपल्याला थोडंसं दही आणि मग हळदी कुंकू टाकून ठेवायचं आहे. आणि मग हा भात घेऊन आपल्याला काय करायचं आहे की आपल्याला एखाद्या घरातच अशा कोणत्या तरी ठिकाणी ठेवायचं आहे, म्हणजेच की ज्या ठिकाणी उंच जागा असेल त्या ठिकाणी, किंवा त्यासाठी तुम्ही एखाद्या टेबलवर म्हणा किंवा खुर्चीवर म्हणा ठेवलात तरी हरकत नाही. आणि मग त्यानंतर काय करायचं आहे की आपल्या पूर्वजांचं स्मरण करायचं आहे. ओम पितृदेवताय नमः या मंत्र म्हणायचा आहे. आता जर तुम्हाला तुमच्या पितरांचं नाव माहिती असेल तर तुम्ही मग पितरांचं नाव घेऊन पण स्मरण करू शकता. आणि मग त्यानंतर काय करायचं आहे की आता जर तुमच्या घरात एखादी व्यक्ती सतत आजारी असेल तर तुमच्याकडून काही चुका झाल्या असतील किंवा पितरांच्या काही सेवा झाल्या नसतील तर जी पण काय असेल ती प्रार्थना तुमच्या पूर्वजांना करायची आहे. आणि मग त्यानंतर तो भात घेऊन तुम्हाला तुमच्या आंघोळीच्या बाथरूममध्ये जिथे तुम्ही आंघोळ करता, म्हणजे घरातील व्यक्ती सगळे आंघोळ करतात, ज्या ठिकाणी पाणी जातं आंघोळीचं त्या ठिकाणी मग हा भात नेऊन ठेवायचा आहे. आणि मग ज्यावेळेस तुम्ही भात नेऊन ठेवणार असाल त्यावेळेस मग बाथरूम वल्लं असू नये, कोरडं बाथरूम पाहिजे. मग त्यासाठी मग अगोदरच तुम्ही घरातील सगळ्या व्यक्तींना सांगून ठेवायचं आहे. ज्यावेळेस तुम्ही भात ठेवाल त्यानंतर बाथरूममध्ये कोणीही जाता कामा नये. किंवा मग तुम्ही मग हा भात बाथरूमच्या खिडकीमध्ये पण ठेवू शकता जर तुम्हाला तिथे ठेवणं शक्य होत नसेल तर. मग त्यानंतर मग काय करायचं आहे, तो भात ठेवल्यानंतर रात्रभर तिथे मग कोणीही न जाता सकाळ झाल्यानंतर सकाळी मग तुम्ही दुसऱ्या दिवशी तो भात उचलून एखाद्या मुक्या जनावर खाईल अशा ठिकाणी न्यायचा आहे. म्हणजेच तुम्ही एखाद्या झाडाखाली ठेवू शकता किंवा पक्षी म्हणा किंवा प्राणी ज्यावेळेस हा भात खातील त्यावेळेस मग आपल्या पितरांना मोक्ष प्राप्त होतो. तर मग काय होतं की ज्यावेळेस तुम्ही भात ठेवायला जाल त्यावेळेस जाताना पण कोणालाही न बोलता आणि येताना पण कोणाशीही न बोलता यायचं आहे. मग घरी आल्यानंतर आपल्याला हातपाय स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. आता घरात येण्या अगोदरच हातपाय धुवायचे आहेत, म्हणजेच की घराच्या बाहेर अगोदरच तुम्ही पाणी ठेवायचं आहे. म्हणजेच की काय होतं की घरात प्रवेश करत असताना आपण एखादा उपाय वगैरे केला तर त्याबद्दल ते घरात आपल्या प्रवेश न करणार नाही याची आपण काळजी घेतली पाहिजे. म्हणूनच मग आपण घराच्या बाहेरच हातपाय धुवून मग घरात प्रवेश करायचा आहे. तर हा जो उपाय आहे तर हा उपाय फक्त संध्याकाळी करता येईल, म्हणजेच की तुम्ही 30 तारखेला संध्याकाळी किंवा मग 1 तारखेला पण तुम्ही संध्याकाळीच हा उपाय करू शकता.
तर मग हा जो उपाय आहे, हा उपाय केल्यानंतर आपल्या घरात जर जो पण काही त्रास असेल, एखादी व्यक्ती आजारी असेल किंवा सतत आपल्याला पैशाच्या अडचणी निर्माण होत असतील किंवा घरात एखाद्या व्यक्तीला झोप येत नसेल संध्याकाळची, त्यावेळेस म्हणजेच की सतत जाग वगैरे येत असेल, तर ह्या गोष्टी मग पितृदोषाच्या कारणामुळं पण घडू शकतात. त्यामुळं अमावस्येच्या दिवशी आपण जर हा उपाय केला तर पितृदोष नष्ट होण्यासाठी मदत होते. तर त्याचप्रमाणे आजच्या दिवशी मग आपल्याला काय करायचं आहे, आपल्या पितरांची आपल्याला पूजा करणं दररोज तरी शक्य होत नाही, त्यामुळं मग आजच्या दिवशी तरी आपण मग अमावस्येच्या दिवशी पितरांचा वास असतो घरात, त्यामुळं मग आपण एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे आणि मग त्यामध्ये पांढरे 5 फुलं टाकायची आहेत आणि मग त्यानंतर ते आपल्याला पाणी काय करायचं आहे की घराच्या बाहेर म्हणजेच की दक्षिण दिशेला ते पाणी अर्पण करायचं आहे. आणि मग काय करायचं आहे नंतर त्यामध्ये थोडेसे म्हणजेच की काळे तीळ टाकून मग ते पाणी आपल्याला अर्पण करायचे आहे. यामुळे काय होते की आपल्या घरातील पितृदोष दूर होण्यास मदत होते. आणि मग त्याचप्रमाणे मग आजच्या दिवशी आपल्याला एक दिवा लावायचा आहे, म्हणजेच की घरामध्ये दिवा लावायचा आहे दक्षिण दिशेला. आणि तो दिवा मग तिळाचा किंवा मोहरीच्या तेलाचा तुम्ही दिवा लावू शकता. आणि मग जर तुमच्या पितरांचा फोटो असेल तर तुम्ही फोटो पुढं पण दिवा लावलात तरी हरकत नाही. मग दिव्यामध्ये आपल्याला चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहे आणि मग आपल्याला पूर्वजांचं आपल्या स्मरण करायचं आहे. आता पूर्वजांचं तुम्हाला नाव माहिती नसेल तर जो पण काही घरात त्रास वगैरे होत असेल तर त्याबद्दल मग पूर्वजांना सांगायचं आहे किंवा तुमच्याकडून काही चुका झाल्या असतील तर त्याबद्दल पूर्वजांची माफी मागायची आहे. आणि मग ओम पितृदेवताय नमः हा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. मग आणि मग दुसरी गोष्ट म्हणजेच की हे जे उपाय आहेत तर हे उपाय केल्यानंतर आपल्या घरामध्ये ज्या पण काय अडचणी असतील त्या अडचणी दूर होण्यास मदत होते किंवा मुलामुलींचे विवाह जुळत नसतील तर मग विवाह जुळण्यास मदत होते. मग त्याचप्रमाणे आजच्या दिवशी मग आपल्याला म्हणजेच की अमावस्या, पौर्णिमा, इतर तिथींना ज्याप्रमाणे आपण पाण्यामध्ये 2 थेंब गंगाजल टाकून स्नान करतो, त्याचप्रमाणे आजच्याही दिवशी आपल्याला मग काळे तीळ टाकून मग स्नान करायचं आहे. मग यामुळे काय होतं की एखाद्या व्यक्तीला जर सतत पितृदोषाचा त्रास जाणवत असेल किंवा त्या व्यक्तीला व्यवसायामध्ये म्हणा किंवा नोकरीमध्ये यश मिळत नसेल तर त्या व्यक्तीला आंघोळीच्या पाण्यामध्ये जर काळे तीळ टाकून स्नान करायला दिल्यास त्या व्यक्तीचा मग पितृदोष दूर होण्यास मदत होते आणि मग त्या व्यक्तीमधील नकारात्मकता निघून जाण्यास मदत होते. तर मग हा जो उपाय आहे तर हा उपाय तुम्ही आवर्जून करून बघू शकता. तर आजचा व्हिडिओ हा इथेच संपला. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम पितृदेवताय नमः लिहायला विसरू नका. तर व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. परत एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा भेटू. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.